आपल्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. शिवभक्तांचा आणि अर्थातच आपल्या सगळ्यांचा आवडता दिवस म्हणजे महाशिवरात्र आता जवळच आलेले आहे. यावर्षी 15 फेब्रुवारीला रविवारी महाशिवरात्र साजरी करण्यात येणार आहे. महाशिवरात्रीचा पुण्यकाळ हा 15 फेब्रुवारीला रविवारी संध्याकाळी 5:04 नंतर सुरू होत आहे. हा काळ शिवपूजनासाठी सर्वोत्तम काळ आहे. त्याचबरोबर आता 4 प्रहरांची माहिती आणि शुभ मुहूर्त तुम्हाला सांगते. तर रविवारी 15 फेब्रुवारीला संध्याकाळी 7:04 पासून ते 9 वाजेपर्यंत रात्री पहिला प्रहर आहे. रात्री 10 ते मध्यरात्री 1 वाजेपर्यंत दुसरा प्रहर आहे. रात्री 1 ते पहाटे 3 पर्यंत तिसरा प्रहर आहे आणि पहाटे 4 ते सकाळी 6 वाजेपर्यंत चौथा प्रहर हा असणार आहे. या 4 प्रहरांमध्ये तुम्ही शिवपूजन करू शकता. निशीथ कालाची माहिती मी व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. तर निशीथ काळ हा शिवपूजनासाठी सर्वोत्तम मानला जातो, तर त्याचा शुभमुहूर्त कोणता आहे हे देखील मी सांगितलेलं आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगणार आहे की या दिवशी म्हणजेच महाशिवरात्री दिवशी आपल्याला शंकर भगवानांचं पूजन कसं करायचं आहे. बघा, महाशिवरात्री दिवशी जे कोणी असं भगवान शिवशंभोंचं पूजन करेल त्याला नक्कीच नक्कीच इच्छित कार्यामध्ये यश हे मिळतंच मिळतं. त्यामुळे मी तुम्हाला आवर्जून सांगेल की महाशिवरात्री दिवशी तुम्ही अशी पूजा जरूर आणि जरूर मांडावी. याचं नक्कीच तुम्हाला खूप छान असं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. या महाशिवरात्री दिवशी आपल्याला शिवशंभूंसाठी जमतील तेवढ्या सेवा करायच्या आहेत, कारण या सेवा जर तुम्ही महाशिवरात्री दिवशी कराल तर त्या व्यर्थ जात नाहीत. तुम्हाला इच्छित फळ मिळण्यासाठी किंवा इच्छित मनोकामना तुमची पूर्ण होण्यासाठी खूप खूप लाभदायी ठरतात. सगळ्यात आधी आपण बघूयात की शिवशंभूंची महाशिवरात्री दिवशीची पूजा कशी मांडायची ते. सगळ्यात आधी म्हणजे एखादा चौरंग घ्यायचा, त्याच्यावरती पांढरं शुभ्र वस्त्र अंथरायचं. पांढरा रंग शिवशंभूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे शिवशंभूंची पूजा ही नेहमी पांढऱ्या स्वच्छ अशा वस्त्रावरती मांडायची. दीप प्रज्वलित करायचा आहे सर्वात आधी आणि अशी कलश स्थापना करायची आहे. कलश घ्यायचा तांब्याचा, स्वच्छ पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद कुंकू टाकायचं आहे, अक्षदा टाकायच्या आहेत, असेल तर गंगाजल थोडंसं टाकायचं आहे पाण्यामध्ये आणि त्यावरती 5 विड्याची पानं किंवा आंब्याची पानं ठेवायची आणि नारळ आपल्याला वरती ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला कलशावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला पूजेच्या सुरुवातीला मंगल कलश स्थापन करून घ्यायचा आहे. मंगल कलश म्हणजे आपलं जे कार्य आहे ते सिद्धीस जाण्यासाठी, मंगलमय पार पडण्यासाठी आपण मंगल कलशाची स्थापना करत असतो. मंगल कलश म्हणजे साक्षात गणपती बाप्पांचंच रूप असतं. त्याचबरोबर तुमच्याकडे असा शिवलीलामृत कथासारचा ग्रंथ असेल तर त्या ग्रंथाची देखील अशी पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. ग्रंथाला हळद कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. हा ग्रंथ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही महाशिवरात्रीच्या आधीच तो घेऊन ठेवा, म्हणजे महाशिवरात्रीला तुम्हाला तो वाचता येईल, त्याचं वाचन पठण करता येईल. आता सुरुवातीला आपल्याला गणपती बाप्पांचं पूजन करून घ्यायचं आहे. त्यासाठी गणपती बाप्पांना पंचामृताने किंवा दुधाने स्वच्छ पाण्याने स्नान घालून घ्या, कारण कोणत्याही पूजेच्या सुरुवातीला आपल्याला गणपती बाप्पांचंच आधी पूजन करावं लागतं. अशा प्रकारे पंचामृताने स्वच्छ पाण्याने स्नान घातल्यानंतर तांदळाची छोटीशी राशी करायची, त्यावरती हळद कुंकू व्हायचं आणि गणपती बाप्पांची स्थापना करायची. गणपती बाप्पांना चंदन, कुंकू, अष्टगंध लावून घ्यायचं. त्याचबरोबर गणपती बाप्पांना वस्त्र देखील अर्पण करायचं. वस्त्र अतिशय प्रिय आहे त्यांना, त्यामुळे कापसाचं किंवा धाग्याचं वस्त्र तुम्ही अर्पण करू शकता. लाल फूल, पानाचा विडा आणि त्यावरती गूळ खोबरं ठेवायला कधीच विसरायचं नाही, कारण गणपती बाप्पांना ते फार प्रिय आहे. आता आपल्याला शिवशंभोंची जी पिंड असते किंवा शिवलिंग असतं ते घ्यायचं आहे. त्यावरती सुरुवातीला स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे, नंतर पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे. पंचामृत म्हणजे दुधामध्ये मध, साखर, तूप, दही एवढ्या 5 गोष्टी असतात. पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आणि त्यानंतर कच्च्या दुधाने भगवान शिवशंभोंच्या पिंडीला अभिषेक घालायचा आहे.
लक्षात घ्या, हे जे दूध वापरतोय आपण ते कच्चंच वापरायचं आहे. शिवशंभोंना हा कच्च्या दुधाचाच अभिषेक आवडत असतो. तापवून घेतलेलं दुधाचा अभिषेक घालायचा नाही. त्याचबरोबर गरम दूध किंवा गरम पाण्याचा देखील शिवशंभोंना अभिषेक घालू नका, कारण जेव्हा आपण थंड वस्तू किंवा थंड गोष्टी शिवपिंडीवर अर्पण करतो तेव्हा शिवशंभोंचं जे मस्तक असतं ते शीतल होण्यासाठी मदत होते. म्हणून आपण थंड गोष्टींचा वापर शिवशंभोंच्या अभिषेकासाठी करत असतो. आता आपल्याला चंदनाचा असा टिळा लावून घ्यायचा आहे शिवपिंडीला, कारण चंदन अतिशय प्रिय आहे शिवशंभोंना, ते देखील थंडच असतं, त्यामुळे आपण चंदनाचा वापर जरूर करा पूजेमध्ये. त्याचबरोबर ही पूजा कोणत्या वेळेत करायची हे देखील मी ही पूजा झाल्यानंतर व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्याचबरोबर भस्म आपल्याला शिवपिंडीला लावून घ्यायचं आहे. भस्म देखील अतिशय प्रिय आहे शिवशंभूंना, त्यामुळे भस्म हे वापरायचंच वापरायचं. त्याचबरोबर अष्टगंध लावून घ्या. तर अशा पद्धतीने आपल्याला पांढरी फुलं भगवान शिवशंभो शंकरांना अर्पण करायची आहेत. पांढरी फुलं अतिशय प्रिय आहेत त्यांना, त्यामुळे पांढरी फुलं ही खूपच महत्त्वाची आहेत. महाशिवरात्रीला अशी पांढरी फुलं वाहण्याचं देखील खूपच महत्त्व आहे. त्यामुळे या ज्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या तुम्हाला त्याचं पालन करायचं आहे आणि अशीच पूजा तुम्हाला महाशिवरात्री दिवशी करायची आहे. आता आपण वस्त्र व्हायचं आहे शिवशंभो शंकरांना. धाग्याचं वस्त्र असेल तरी चालेल. आणि सगळ्यात शेवटी आता आपण शिवपिंडीवरती बेलपत्र वाहणार आहोत. बघा, बेलपत्र हे नेहमी असं उलटं जे असतं ते व्हायचं, म्हणजे पालथं करून व्हायचं. जे त्याच्या शिरा असतात त्या वर आल्या पाहिजेत आणि गुळगुळीत मऊ भाग शिवपिंडीला स्पर्श झाला पाहिजे. बघा, बेलपत्राने देखील शिवशंभूंचं जे मस्तक आहे ते शांत किंवा शीतल होण्यास मदत होते. म्हणून या दिवशी बेलपत्र तुम्ही आवर्जून व्हायचं आहे. बेलपत्र हे अशी गोष्ट आहे की शिवशंभो शंकर याने खुश होतातच होतात आणि तुमची जी इच्छित मनोकामना आहे ती पूर्ण होते आणि होतेच. तर या दिवशी बघा, महाशिवरात्री रात्री दिवशी तुम्हाला अशा पद्धतीने पूजन करायचं आहे आणि तुम्हाला शिवलीलामृताचं पठण या दिवशी करायचं आहे.
त्याचबरोबर शिवशंभूंची आरती तुम्हाला म्हणायची आहे, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे, फळं म्हणून त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे.
आता बघा, निशीथ काळ हा शिवपूजनासाठी सगळ्यात शुभ काळ समजला जातो. तर हा निशीथ काळ कधी सुरू होणार आहे हे मी तुम्हाला सांगते. तर 16 फेब्रुवारीला रात्री 12:09 ते मध्यरात्री 1:01 निशीथ काल असणार आहे. या निशीथ काळामध्ये शिवपूजन करणे सगळ्यात श्रेष्ठ समजले जाते. त्यामुळे या निशीथ काळामध्ये देखील तुम्ही शिवपूजन करू शकता.
या काळामध्ये तुम्हाला भगवान शिवशंभो शंकरांची, पार्वती मातेची सेवा करायची आहे. भगवान शिवशंभो शंकरांना अभिषेक करायचा आहे, शिवस्तुती वाचायची आहे, शिव उपासना करायचीच आहे. या दिवशी तुम्हाला दिवसभर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप सुरू ठेवायचा आहे. शिवशंभोंचं नामस्मरण करायचंच आहे. शिवालयामध्ये जाऊन तिथे तुम्हाला शिवशंभोंचं दर्शन हे घ्यायचंच आहे. त्याचबरोबर तुम्हाला या निशीथ कालामध्ये किंवा प्रदोष काळामध्ये शिवलीलामृताचं पठण करायचं आहे. पूर्ण शिवलीलामृताचं जरी पठण करणं जमलं नाही तर 11वा अध्याय तरी तुम्हाला महाशिवरात्री दिवशी आवर्जून वाचायचा आहे. कारण शिवशंभो आपले इतके भोळे आहेत की जर तुम्ही त्यांची अशी उपासना केली तर ते लगेचच आपल्या भक्तांवरती प्रसन्न होतात आणि त्यांना हवी ती त्यांची जी मनोकामना आहे ती पूर्ण करतात. त्यामुळे तुम्ही नक्कीच महाशिवरात्रीचा दिवस जो आहे तो वाया घालवू नका. होईल जमेल तेवढी सेवा नक्की तुम्ही शिवशंभो शंकरांची करा. तर या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की पूजा कशी करायची, त्याचबरोबर कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला शिवशंभोंच्या उपासनेसाठी वापरायच्या आहेत, त्याचा योग्य काळ काय आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा, म्हणजे ज्या कोणाला तुमच्या मैत्रिणींना किंवा ताईदादांना ही माहिती माहीत नसेल तर त्यांनाही ही माहिती कळेल आणि हा जो व्हिडिओ आहे तो नक्कीच यूजफुल ठरेल आणि त्यांनाही काही त्यांचे प्रॉब्लेम्स असतील तर त्याच्यातून त्यांना मार्ग सापडेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.